की आपल्या भाषेवर यावनी भाषेचा पगडा इतका होत बसलेत चाललेला आहे सगळा की आपली भाषा लुप्त होत चालली आहे. लोकांनी मुलांची नावं सुलतानराव आणि रुस्तुमराव अशी ठेवायला सुरुवात केलेली आहे तिथं. म्हणून त्यांनी रघुनाथपंत हणमंत्यांना बोलावलं आणि म्हणाले, तुम्ही त्या यावनी शब्दांना पर्यायी प्रतिशब्द गीर्वाणमधले काढा. म्हणून चौदाशे शब्दाची डिक्शनरी निर्माण केली, याला राजकोष म्हणतात तिथं. कोशकार जर का कोण पहिला असेल राजा झालेला तर ते शिवाजी महाराज आहेत. चौदाशे शब्दांची डिक्शनरी निर्माण करायची. लेख्य वर्ग आहे, दुर्ग वर्ग आहे, त्याच्यात शस्त्रवर्ग आहे. ही शस्त्रांची नावं आहेत ती आपली नाही आहेत, सगळी अरबी नावं आहेत, अरबीन पर्शियन. मग सगळी आपली नावं त्याला ठेवली. तलवार हे आपलं नाही, मग खडगं हे आपलं आहे, त्याच्यात संस्कृतमधलं खडगं असं त्याच्यात. चिलखत हे आपलं नाही आहे, बख्तर आपलं नाही आहे, घुगी, हे सगळे शब्द जे येतात कायम, पण त्याला त्यांनी पर्यायी प्रतिशब्द काढले. आणि दुसरं